काय डोक्याला हात लावून बसलाय?
अरे काही नाही रे, त्या कापसाला लाल्या रोगानं पान ठेवलं नाही बघ. आणि त्या सोयाबीनला आताच कुठे शेंगा लागायला चालू झाल्या, त्या त्या आळीनं धुडगूस घातलाय. त्या आबानं रात्रीचं दिस करून फवारणी करून पाठीचा मणका घालून घेतलाय बघ. कालच तालुक्याला दवाखाना करून आणलाय.
तुझ्या नोकरीचं काय झालं?
अरे कशाचं काय, सगळीकडे अर्ज देऊन झाले, कुठेच प्रतिसाद नाही बघ.
साहेब, भेटली का मग नोकरी?
नाही रे, मी शेतीला पूरक असा ड्रोन फवारणीचा उद्योग चालू केलाय. त्यात खूप मिळकत आहे मला. ज्या ज्या फवाऱ्यानं आबाचं मणकं गेलं त्यातून मला प्रेरणा मिळाली आणि मला या साथ मिळाली करिअर कट्ट्याची. करिअर कट्ट्यानी ड्रोन फवारणीच्या प्रशिक्षणासोबतच मला अर्थसहाय्यास मदत केली.
फवारणीचा सीझन संपल्यावरती?
फवारणीचा सीझन संपल्यावर काय, अरे मी आपल्या पंचकृषी सर्वे करतोय, स्रोतांची माहिती घेतली जिथे मधमाशांचा जास्त वावर असतो. करिअर कट्टा मधुर क्रांती उपक्रम राबवतो. मधुर क्रांती उपक्रमाद्वारे मधमाशी पाळण्याचं प्रशिक्षण देतो. करिअर कट्टा काय देतं, तर करिअर कट्टा देतं तुमच्यातील उद्योजक घडवण्यात उद्योजकीय संस्कार, प्रशिक्षणासोबतच मार्गदर्शन.